नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतर ज्या योजना असेल तर यांच्या संदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर आता एक नवीन माहिती आलेली आहे की या जिल्ह्यांमध्ये नऊ हजार जे दिव्यांग आहेत तर यांना दिवाळीमध्येच आणि दिवाळीपूर्वीच नऊ हजार दिव्यांगांना एकत्रित दिव्यांग निर्वाह भत्ता म्हणजे तीन हजार सहाशे रुपये त्यांना एकत्रित मिळणार आहे. तर अशा प्रकारे त्यांची आनंदाची बातमी आहे, दिवाळी गोड होणार आहे. तर या प्रकारे आता ही जी माहिती आहे प्रसिद्ध झालेली आहे. कोणत्या जिल्हा परिषद अंतर्गत जे लाभार्थी आहेत यांना लाभ मिळणार आहे तर येथे पाहू शकता. तर यामध्ये पाहू शकता की दिव्यांगांच्या दारी दिवाळी सणाला लक्ष्मीची पावले. तर याच्यामध्ये पुणे जिल्ह्याअंतर्गत जे नऊ हजार दिव्यांग लाभार्थी आहेत तर यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. गेल्या सहा महिन्यांपासून पाठपुरावा करूनही रखडलेल्या दिव्यांग भत्त्याला अगो अखेर गोड मुहूर्त मिळालेला आहे आणि याच्यामध्ये तब्बल नऊ हजार दिव्यांग लाभार्थ्यांना सहा महिन्यांच्या फरकासह, सहा महिने म्हणजेच लक्षात घ्या की सहाशे रुपये प्रति महिने याच्याप्रमाणे साधारणतः तब्बल तीन हजारपेक्षा जास्त अनुदान म्हणजे जो निर्वाह भत्ता आहे तो आता मार्गी लागलेला आहे. दिवाळी सणाला संपूर्ण महाराष्ट्रातील केवळ दिवाळी सणाला पुणे जिल्ह्यामध्ये जे नऊ हजार दिव्यांग लाभार्थी आहेत तर यांना हा जो लाभ आहे तो मिळणार आहे. तर लक्षात घ्या की सदरचा भत्ता देण्यास जिल्हा परिषद प्रशासनाने तात्काळ मान्यता दिली आहे. त्यामुळे ऐन दिवाळी सणात दिव्यांगांच्या दारी पैशाच्या रूपाने लक्ष्मीची पावले उमटणार आहेत. त्यामुळे लक्षात घ्या की अशा प्रकारची ही माहिती आलेली आहे. तर लक्षात घ्या की या संदर्भात देखील दिव्यांगांच्या संसाराला हातभार लागावा यासाठी साठ टक्के दिव्यांग असलेल्या व्यक्तींना दरमहा सहाशे रुपये मानधन देण्यात येते. परंतु गेल्या सहा महिन्यांपासून जिल्ह्यातील तब्बल नऊ हजार दिव्यांग या मानधनापासून वंचित राहिले होते आणि त्यातूनच बहुतांशी दिव्यांगांवर उपासमारीची वेळ आली होती. आणि ही बाब लक्षात घेता प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष धर्मेंद्र सातव पाटील यांनी जिल्हा प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला होता आणि याचंच त्यांना यश प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्याअंतर्गत जे दिव्यांग लाभार्थी आहेत तर यांच्यासाठी ही आनंदाची आणि गुड न्यूज आहे. तर लक्षात घ्या की त्यांची आता प्रतीक्षा संपलेली आहे. त्यांना निर्वाह भत्ता जो दिवाळी बोनसच्या स्वरूपात त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर अशा प्रकारे ही आनंदाची बातमी इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.